नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, महाशिवरात्र ही सर्वात मोठी अशी शिवरात्र आहे. ही ही भगवान शंकरांना आणि माता पार्वतींना समर्पित आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जी काही सेवा कराल त्याचे फळ तुम्हाला मिळण्याशिवाय राहणार नाही. महाशिवरात्रीला महादेवाचा आशीर्वाद आणि माता पार्वतीचा आशीर्वाद देखील आपल्याला भेटत असतो. त्यामुळे ह्या दिवशी रात्रभर तुम्ही जागरण करून निश्चित काळात किंवा चार प्रहरी मध्ये तुम्ही नक्कीच महादेवाची सेवा करावी. तुमच्या घरात जर का शिवलिंग असेल तर त्याच्यावर तुम्ही जलाभिषेक करू शकता किंवा दुधाने, पंचामृताने, दह्याने किंवा कुठल्याही फळाच्या एका रसाने तुम्ही या दिवशी शिवलिंगावर अभिषेक करू शकता. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे रुद्र अभिषेक. रुद्र अभिषेक हा या दिवशी झालाच पाहिजे, कारण या दिवशी महादेवाचे शिवतत्व हे पृथ्वीवर असते आणि त्याचे आपल्याला त्या खूपच असा प्रभावी असा फायदा होत असतो. आपल्या शरीरामध्ये देखील एक ऊर्जा निर्माण होत असते आणि त्या ऊर्जेला महादेवाचा आशीर्वादाने ती ऊर्जा निर्माण होऊन आपल्याला एक प्रकारची सकारात्मक अशी योग्य असा मार्ग असा भेटत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीला रुद्राभिषेक हा केलाच पाहिजे. रुद्राभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा कुठल्याही एका फळाच्या रसाने देखील करू शकता. महाशिवरात्रीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. खास करून गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी. तुमचे जर का काही गोळ्या औषधे असतील तर खाण्याचे नियम असतील तर उपवास नाही पकडला तरी चालेल, पण दिवसभरात तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करावा. गर्भवती महिला या सातव्या महिन्यानंतर महादेवाच्या मंदिरात जात नाही, कारण महादेवाच्या मंदिरात नागाची प्रतिमा देखील असते आणि त्या नागाची दृष्टी आपल्या गर्भावर पडत असते आणि कालसर्पदोष हा लागू शकतो. म्हणून या कारणामुळे भगवान शंकरांच्या मंदिरात सातव्या महिन्यानंतर जाऊ नये, उपवास करू शकता. तब्येतीची तब्येतीला सांभाळून जर का घरात शिवलिंग असेल तर त्याची पूजा नक्की करावी. जर का शिवलिंग नसेल तर पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची तुम्ही पूजा करू शकता. दिवसभरात तुम्ही फलहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्रीला भगरही खात नाहीत. भगवान शंकरांच्या उपवासाला भगरही चालत नाही. भगवान शंकर या दिवशी आपण उपवास हा दुसऱ्या दिवशी सो सोडायचा असतो. दिवसभरात आपण कुठलेही अपशब्द बोलू नये, खोटे बोलू नये, कुणाची निंदा करू नये, कोणाला नावे ठेवू नये, घरात भांडणे कटकटी करू नये, मुलांशी प्रेमाने वागावे.
पूर्ण दिवस सेवेमध्ये घालवावा, नामजप स्मरण करावे. मंदिरात या दिवशी खूप अशी गर्दी असते, तर या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून पार्थिव शिवलिंग तयार करावे आणि त्याची दिवसभर तुम्ही पूजा करावी. नंतर संध्याकाळच्या वेळी जर का तुम्हाला शक्य असेल तर चार प्रहरची शे सेवा तर तुम्ही नक्कीच करावी. जर का नाही जमले तर तुम्हाला निशीथ काळ हा अतिशय महत्त्वाचा आणि असा शुभ असा मुहूर्त आहे. या वेळ या निशीथ काळात तुम्ही भगवान शंकराचे नक्की म्हणजे नक्कीच तुम्ही यावेळेस नामजप स्मरण करावे. जरी तुम्हाला शिवलिंग नसेल तरी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तर नक्कीच करावा. आणि जर का शिवलिंग असेल तर तुम्ही कुठल्याही एका द्रव्याने म्हणजे दुधाने, पाण्याने, पंचामृताने, फळाच्या रसाने, उसाच्या रसाने तुम्ही याचा याच्यावर अभिषेक करू शकता. तुमच्या इच्छा सांगू शकता आणि महाशिवरात्रीला जी काही तुम्ही इच्छा सांग सांगता ती नक्कीच पूर्ण होते. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही चार प्रहाराची जर का तुम्हाला पूजा करायला जमले नाही तर तुम्ही या निशीथ काळामध्ये तर नक्कीच पूजा करावी. निशीथ काळ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला रात्री बारा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. या काळात तुम तुमच्या घरी पार्थिव शिवलिंग असेल किंवा दुसरे कुठलेही धातूचे शिवलिंग असेल तर त्याच्यावर अभिषेक करावा किंवा पण तुमच्याकडे जर का शिवलिंग नसेल तर तुम्ही पार्थिव शिवलिंग तयार करावे. आणि जर का काहीच नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, कारण त्या वेळेस शिवतत्व हे जास्त प्रमाणात पृथ्वीवर असते. त्यामुळे तुम्ही यावेळेस नक्कीच जप तप करावे, महादेवाचे आणि माता पार्वतीचे स्मरण करावे. तुम्हाला नक्कीच त्यांचा आशीर्वाद मिळेल. पंधरा तारखेला तुम्ही महारुद्राभिषेक हा झालाच पाहिजे, कारण यावेळेस शिवतत्वाचे आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. शिवाचे आपल्याला आशीर्वाद मिळायचा आहे. महारुद्र अभिषेक तुम्ही जागरण करून देखील करू शकता किंवा जर का तुम्हाला जागरण करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी देखील करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता. नाहीच काही जमले तर तुम्ही प्रदोष काळात म्हणजेच दिवे लागणीच्या वेळेस देखील तुम्ही करू शकता. तसेच या दिव दिवशी तुम्ही दिवसभरात काही अशा सेवा असतात त्या केल्यामुळे देखील भगवान शंकरांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तुम्ही या दिवशी महामृत्युंजय मंत्र देखील बोलू शकता. तसेच तुम्ही या दिवशी शिवचालिसा, शिवमहिम, शिवस्तुती, शिवपंचाक्षरी स्तोत्रम या स्तोत्राचे मंत्रांचे पठण तुम्ही दिवसभरात तुम्हाला जसं जमेल, जसं वेळ भेटेल त्यानुसार तुम्ही करू शकता. रात्रभर जागरण देखील तुम्हाला शक्य नाही वाटले तर तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता. या दिवशी सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही शिवमंदिरात किंवा घरात शिवलीला अमृताचे पारायण करावे. जर का तुम्हाला शिवलीला अमृताचे पारायण करायला जमले नाही तर तुम्ही तुम्ही शिवलीला अमृतामधील अकरावा अध्याय या ग्रंथाचे तुम्ही पठण करावे, ज्याला रुद्र अध्याय असे म्हटले गेले आहे. ते पठण केल्याने ब्रह्मानंदाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. पहिल्या प्रहराला तुम्ही रुद्राभिषेक केल्यानंतर दुसऱ्या प्रहराला तुम्ही अकरावा अध्याय वाचू शकता. तिसऱ्या प्रहराला तुम्ही शिवचालिसाचे पठण देखील करू शकता. शिव अष्टोत्तर नामावली देखील तुम्ही बोलू शकता. आपले नशीब बदलायचं असेल तर ही रात्र अजिबात आपण सोडायची नाही. या रात्री आपण जागरण करावे. नाही जमले तर दिवसभरात काही ना काही तुम्ही सेवा तर नक्कीच कराव्यात. या दिवशी तुम्ही जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण होण्याचा हा दिवस आहे. कारण शिवतत्व हे संपूर्ण संपूर्ण पृथ्वीवर ही पसरलेले असते आणि आपल्याला त्या इच्छा पूर्ण होण्यास देखील मदत होते. महादेवाचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपण जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. जर का महिलांना मासिक धर्म या दिवशी आला तर तुम्ही काहीही नाही, फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही फक्त ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त श्रवण करावे. त्या सेवा तुम्ही करू नयेत, फक्त ऐकाव्यात. गर्भवती महिलांना बसणे शक्य असेल तर त्यांनी देखील सेवा करू शकता. या दिवशी रुद्राभिषेक, साधा अभिषेक पाण्याने, दुधाने, फळाच्या रसाने, तसेच तुम्ही या दिवशी शिवदारिद्र्यहरण स्तोत्र, तसेच या दिवशी शिवचालिसा, शिव अष्टोत्तर नामावली इतकी सुंदर सेवा आहे की भगवान शंकरांचे एकशे आठ नाव किंवा भगवान शंकरांचे हजार नाव तुम्हाला जे उपलब्ध भेटेल आणि काही मग तुम्ही ऐका ऐका काहींनी पठण करा, अशी तुम्ही आवर्जून सेवा करावी. भगवान शंकरांची पूजा करणं हे खूपच महत्त्वाचं भाग आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जसं जमेल तेवढी तुम्ही शिव मंदिरात जाऊन सेवा करावी, पाया पडावे आणि जलाभिषेक करावा. तर हा उत्तम दिवस भगवान शंकरांना समर्पित आहे. या दिवशी धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ तुम्हाला जमेल ते अर्पण करावे. नाही ना गर्दी असेल तर भगवान शंकरांची शिवपिंड ही त्यांना भगवान शंकरांची शिवपिंड पण माती किंवा वाळूने बनवू शकता आणि मग नंतर त्याची पूजा देखील करू शकता. थोडे थोडे पाणी घालून तुम्ही याची पूजा करावी. नंतर माती आणि वाळू बनवले असते ते थोडे थोडे पाणी घालून काही तुम्ही घरातही तुमच्या हस्ते शिवपिंड बनवून नंतर तुमच्या घरातल्या कुंडीत ही तुम्ही विसर्जित करू शकता किंवा पवित्र नदीत देखील विसर्जित करू शकता. आजची सेवा झालेली महादेवाच्या चरणी समर्पित करते, अर्पण करते आणि आजची सेवा इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.